सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय या ठिकाणी माननीय जनरल सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर सर हे डॉक्टर आजपर्यंत लाखो रुग्णांचे जीव वाचवले, लाखो लोकांना जीवदान दिले. खरी गोष्ट सांगायची म्हणजे एक साक्षात परमेश्वर रूपाने असे रुग्णांची सेवा करणारे डॉक्टर जनरल सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर सर यांना कोटी कोटी प्रणाम. अनेकांना एक प्रश्न निर्माण होते, एवढे मोठे डॉक्टर स्वतः ऑपरेशन थिएटरमध्ये प्रत्येक पेशंटचे काळजीपूर्वक इलाज करण्याचे नियोजन आणि रुग्णांचे ऑपरेशनसुद्धा स्वतः काळजीपूर्वक करणे आणि रुग्णांना जीवनदान देणे. आता आपण विचार करण्यासारखे एक गोष्ट, जनरल सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये याच्या अगोदरसुद्धा बघितले आहेत, पण यांच्यात आणि त्यांच्यात खूप फरक आहे. कारण सिव्हिल हॉस्पिटलचे माननीय जनरल सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर माननीय श्री संजीव ठाकूर सर यांना महाराष्ट्र उत्कृष्ट डॉक्टर जीवनदान देणारे म्हणून पुरस्कार दिले पाहिजे, असे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना नम्र विनंती व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना नम्र विनंती, तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना नम्र विनंती व याबद्दल सोलापूरचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांना पत्र देण्यात येणार आहे. सत्यविजय न्यूज चॅनलचे तर्फे महाराष्ट्र उत्कृष्ट डॉक्टर जीवनदान देणारे असे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र पुरस्कार मिळण्याबाबत नम्र विनंती महाराष्ट्र सरकार यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र. सत्यविजय न्यूज, संपादक मल्लय्या स्वामी. सत्यविजय न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.